नमस्कार, मी रुचिता, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेत मार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण लसूण, दोडका, शेवगा, कोबी आणि बटाटा बाजाराची माहिती घेणार आहोत. लसणाच्या बाजारात मागील काही दिवसांपासून सुधारणा दिसून आली. बाजारातील लसणाची आवक वाढलेल्या पावसामुळे कमी झाली होती. मात्र लग्नसराई आणि समारंभामुळे लसणाला उठाव चांगला होता. त्यामुळे लसणाच्या भावात दोन आठवड्यांमध्ये सरासरी पाचशे ते एक हजार रुपयांची वाढ दिसून आली. लसणाचे भाव राज्यातील बहुतांश बाजारांमध्ये सध्या सात हजार ते आठ हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान होते. लसणाची बाजारातील आवक पुढील काही आठवडे कायम राहू शकते, तसंच त्यानंतर आवक कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे दरातही सुधारणा होऊ शकते असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. बाजारात दोडक्याची आवक मोठ्या प्रमाणात कमी झाली तर दोडक्याला चांगला उठाव आहे. त्यामुळे दोडक्याच्या भावातही सुधारणा दिसून आली. दोडका पिकालाही सततचा पाऊस आणि ढगाळ हवामानाचा फटका बसतोय. पिकाचं मोठं नुकसान झाल्याचं शेतकरी सांगतायत. आवक कमी आणि चांगली मागणी यामुळे दोडक्याचा बाजार चार हजार ते पाच हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान पोहोचला. दोडक्याची आवक आणखी काही आठवडे कमीच राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे दरही टिकून राहतील असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. बाजारात सध्या शेवग्याची आवक मर्यादित स्वरूपात आहे, तर शेवग्याला चांगला उठाव आहे. त्यामुळे शेवग्याच्या दरात सुधारणा दिसून आली. राज्यातील बाजारात शेवगा आवक मागणीपेक्षा कमीच असल्याचं व्यापारी सांगतायत. त्यामुळे शेवगा प्रति क्विंटल सरासरी चार हजार ते पाच हजार रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. पुढील काळात बाजारातील शेवगा आवक कमी होण्याचा अंदाज आहे. वादळी पावसाचा शेवगा पिकाला फटका बसत असल्याचं शेतकरी सांगतायत. त्याचा परिणाम आवकेवर येऊ शकतो. त्यामुळे shevgyache dar टिकून राहू शकतात असा अंदाज शेवगा व्यापारी व्यक्त करतायत. बाजारात कोबीची आवक चांगली सुरू आहे, तर दुसरीकडे कोबीला उठाव मर्यादित दिसतोय. याचा दबाव दरावर येत असून कोबीचा भाव कमी झालेला आहे. कोबीचे दर मागील काही आठवड्यांपासून दबावातच दिसत आहेत. वाढत्या आवकेमुळे कोबीचे दर सध्या बाजारात चारशे ते सातशे रुपयांच्या दरम्यान दिसत आहेत. बाजारातील कोबीची आवक आणखी काही आठवडे कायम राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे दरावरही दबाव राहू शकतो असा अंदाज कोबी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बटाटा उत्पादन यंदा वाढलंय. पश्चिम बंगाल आणि उत्तर प्रदेश दोन्ही राज्यातील उत्पादन वाढलंय. मात्र बाजारातील बटाट्याचा पुरवठा मागील काही आठवड्यांपासून काहीसा स्थिरावलाय. बटाट्याला पुढे मागणी चांगली आहे, त्यामुळे दरही स्थिरावलेत. सध्या बाजारात बटाट्याला प्रति क्विंटल सरासरी एक हजार पाचशे ते एक हजार सातशे रुपयांचा भाव मिळतोय. बाजारातील बटाट्याची आवक पुढील काळात आणखी कमी होण्याची शक्यता आहे. मात्र लग्नसराईमुळे बटाट्याला चांगला उठाव राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे दरात आणखी सुधारणा होऊ शकते असा अंदाज बटाटा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे.